Hey guys, welcome back to our YouTube channel. तुमचं परत एकदा नव्याने स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर गाईज, सकाळ सकाळी आम्ही चाललोय ट्रॅकिंगला. तर मी फर्स्ट टाइम चाललोय ट्रॅकिंगला. खूप चांगला एक्सपिरियन्स घ्यायला चाललोय मी. कसं असतं, काय असतं ट्रॅकिंग, ते सगळं दाखवतो तुम्हाला. तर मी चाललोय सोंदाई फोर्टला, कर्जतला. तर ते खूप मजा येणार आहे. बघा, आमचे सगळे मित्र आहेत. तर आत्ता फक्त थोडेसे अजून विक्रोळी स्टेशनला भेटतील, कांजूर स्टेशनला पण भेटतील. तर खूप मजा येणार आहे. तर हा माझा फर्स्ट एक्सपिरियन्स असणार आहे ट्रॅकिंगचा, ते तुम्हाला मी शेअर करतोय. तर शेवटपर्यंत बघा. बाय. हा, काय काय
काय नाही रे, चल रे.
थंडी आहे बोलतो.
नाही रे, गरम वाटतंय.
आता आम्ही पोहोचलोय स्टेशनला. आता आमची आपली ट्रेन येते 5:25ची. हे बघा आपली सगळी पोरं. सो गाईज, खूप मजा येणार आहे. तर आता आमची ट्रेन, तिकीट दाखव, तिकीट, आपले तिकीट कुठे भाई? तिकीट दाखव बच्ची तिकीट. अरे हे बघ, भरले बॅगेत.
क्या रे, भरा हुआ है पूरा.
मग तुम्हाला बोललेलो मी, नाही नाही, सुबह सुबह थंडा कोण पिताय?
हे बघा, आम्ही फुल शिस्तीत चाललोय, सगळे तिकीट बिकीट काढून चाललोय. तर भाई, तू पहिल्यांदा चाललाय ट्रेकिंगला?
नाही.
मग ह्याच्या आधी गेलाय? कुठे गेलाय?
कळसुबाईला.
कळसुबाई कसा होता एक्सपिरियन्स?
अरे लय खत्री, फुल मजा येते.
सो गाईस, आता आम्ही ट्रेनमध्ये. हे बघा, हे लटकन गँग बघा, लटकन गँग. आणि हे बघा, तर आता आम्ही पोहोचलोय कल्याणला. अजून आम्हाला इथून एक अर्धा एक तासाचा प्रवास आहे परत एक. तिथून पुढे बघू आता कसं जायचं, काय जायचं, काय अजून माहिती नाही. पण तुम्हाला मी एक्सपिरियन्स शेअर करणार आहे, तर शेवटपर्यंत बघा.
6, 6:30.
आता असं वाटतं की आम्ही गावी आलो. बघा थंडी केवढी आहे बघा, आणि हा व्ह्यू बघू शकता तुम्ही. हो हो, फुल असं वाटतं की गावी आलो, गावी. पुरी ट्रेन खाली आहे, आपलीच आहे सगळी ट्रेन. बोल बोल.
आला पालख्या निघाल्या आता पायी शिर्डीला, धाडन बोलावलं जणू साईला, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्याने आज्ञा मला, मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? धरती शिर्डीची भक्तांनी सारी, वेगवे झेंडे फडकती त्या हो अंबरी.
बोलवलं जणू साईला, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यान आज्ञा मला, मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? गाणे अवघे आनंदी आनंद, श्रावण बाळा संगे साई माझे रंग. ओ नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद, श्रावण बाळा संगे साई माझे रंग. बोलवलं जणू साईला, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यान आज्ञा मला, मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? ओम साईराम.
सो गाईज, फायनल आता आम्ही 2 तासाचा प्रवास करून कर्जतला आलोय. आता इथून बघू आम्ही रिक्षाने जाईल त्या सोंदाई गावापर्यंत, मग तिथून आम्ही ट्रॅकिंग चालू करेल. तर बघा कर्जत, आणि इथं खूप थंडी आहे. तर आता बघू कसा आपला प्रवास होतो, काय होतो. ए, दिल ना दिया. तर चला मग भेटूया तुम्हाला रिक्षा जवळ. आता रिक्षा बघतो आम्हाला इथून भेटते की नाही. चला. सो गाईज, आता आम्ही रिक्षामध्ये बसलोय. तिथून आम्हाला अर्ध्या तासाचा प्रवास आहे सोंदाई गावापर्यंत. तिथून आपण ट्रॅकिंग चालू करणार आहे. आणि फुल असं वाटतं गावी आलं, गावात आहे कर्जत.
एक नंबर एक्सपिरियन्स होणार आहे आजचा.
हा, एक नंबर.
Memorable, memorable day.
आणि आज व्ह्यू बघा, दिसत नाहीये पण बघा. तर चला मग भेटू सोंदाईच्या इकडे. सो गाईज, फायनली आम्ही एक अर्धा तासाचा प्रवास करून सोंदाई आता चढायला घेतली आहे, सोंदाई फोर्ट चढायला घेतले. आणि हा बाजूचा दृश्य आहे, हा व्ह्यू तुम्ही बघू शकता. आणि सगळे पोरं आपल्या इकडे आहेत. हा बघा, असा रस्ता आहे. मराठी चालू आहे, आमचा मराठी ब्लॉग असतो. हा असा रस्ता आहे. तर एक तासाचा रस्ता आहे वरती चढायचा. आता बघू कसा एक्सपिरियन्स आहे. मी पण पहिल्यांदाच चाललोय, सगळे आम्ही पोरं पहिल्यांदाच चाललो, आम्ही सगळी क्लासची पोरं आहे. तर बघू, तुम्हाला हा एक्सपिरियन्स शेअर करेल, कसा होता, काय होता. तुम्ही माझ्यासोबत बघा, पूर्ण व्लॉग बघा. तर चला भेटू पुढे. हे बघा, खाली हे लोक बघा.
आणि आम्ही लोक असा वरती चढलोय. तुम्ही हा पूर्ण व्ह्यू बघू शकता. हे बघा, मागे डोंगर, इकडे डोंगर, सगळीकडे डोंगर डोंगर आणि आम्ही लोक वरती आलोय. कोण? तर चला मग आता जरा आम्हाला ट्रॅकिंग करायची तर आहे, पण जरा बोललो आराम मस्ती धमाल मस्ती हे बघा वरती.
कुठे चढायचं दाखव जरा पब्लिकला. नाही नाही, तो झेंडा दाखव.
फायनली वरती चढलेलो
तो झेंडा आहे, भगवा झेंडा आपला तिकडं.
भगवा झेंडा दिसतोय.
तिकडं आपल्याला जायचं. हे खालचे जंगली लोक.
तिथं वरती आम्ही कधीपासून खाली थांबलोय वाट बघत. हे बघा, आमची मित्र अशी खाली थांबलेत, हे वरती फोटो काढतात हे सगळेजण. आणि आमचा एक मित्र एवढा थकलाय ना, त्याला तुम्ही दाखवतो त्याला, थांबा. लोक कधीपासून नको नको. आमचा मित्र पिसाळला. आम्ही पायथ्याशी आलोय सुरुवात करून. मग आम्ही आता वरती चढायला सुरुवात करतोय.
हे घंटी वाजव.
पाय पड इथं, पाय पड, पाय.
चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
सुखरूप पोचव रे आम्हाला, खाली उतरव रे.
गाईस, आता आमचा प्रॉपर हा ट्रॅकिंग सुरू झालेला आहे. असा रस्ता आहे, आम्हाला तिकडे वरती जायचं. 1-1.5 तासाचा ट्रॅकिंग आहे आणि आत्ताच झालं, पाय बी दुखायला सुरुवात. अजून चढायचं आपल्याला भावांनो.
एक मिनिट.
अरे बोला गणपती बाप्पा. हा, या जोशनी वरती चढायचं आपल्याला आता. चला.
मोटिवेशन गाणे लावले. वो रिक्शे में आधे घंटे में कंटाळा आया तो ऊपर एक घंटा क्या चढ़ने का है?
डॉगेश भाई पण ऍड झालेत.
सारे भी आ गए, सारे भी आ गए.
हे बघा, डॉगेश भाई बोलते. आता आम्ही फक्त अर्ध्यापर्यंत चाललोय, अजून एक तास आम्हाला चालायचं आहे. हे बघा, हे आपली गँग आणि हा व्ह्यू, हे गाव. चला मग भेटू पुढे. जायचं इकडे. भाई, कसं वाटतंय मग तुला?
एक नंबर एक्सपिरियन्स होणार हा.
तुला प्रथम? तू काय कळसुबाई कळसुबाई करून आलाय तू? आमचं पहिल्यांदा आहे. अजून कुठे गेलाय?
पहिलेच गेलेले पहिल्यांदा.
काय बाबा, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
नको बा, नको. ओम नारायण नारायण.
हे बघा, सगळे गाया लोक इथं चरतात आहे. तो गाईज, तर आम्ही इकडे, आम्हाला इथं वरती जायचं आहे. थोडंफार आम्ही ट्रॅकिंग केली आहे. आमच्यासोबत आमचे मित्र परिवार बघा हा. आम्ही आता कुरकुरे खातोय आणि तिघं चौघं जण आमची मागे राहिलेत, आम्ही लोक पुढे आलो. मस्त कॅप बिप घालून फुल तर पॅक हे करून चाललोय आता आमचे. हे बघा, आले बघा हे लोक. हे बघा, हे बघा, हे लोक एवढे लेट करतात ना, एवढे लेट करतात ना हे लोक.
हा, आम्हाला बोलले वेपर घेऊ नका, आता तुम्ही घेतले.
आता आम्ही अर्ध्यापर्यंत चढलोय, हॉल्ट घेतलाय, दमलोय पूर्ण, मी तर दमलोय भाय.
कितवा स्टॉप आहे?
दुसरा का तिसरा स्टॉप आहे, पण भाई दमलोय. तर अजून आम्ही अर्धा पण नाही चढलोय, तर अजून चढायचंय. काय नाही, जगदंबा शक्ती दे, चढणार. तर गाईस, माझा जरा प्रॉब्लेम झाल्यामुळे मी चढणार नव्हतो, पण माझ्या मित्रा लोकांनी मला सपोर्ट केला आणि मी चढतोय आणि आम्ही चढलोय फायनली. जय जय शिवाजी. फुल हर हर महादेव. चला, पोचलो फायनली.
पोचलो पोचलो हे स्वतःला सांगून मोटिवेट करत वरती आलेलो आहे.
हे बघा, इथं तळ तळ पण आहे. हे बघा तळ, हे तळ आहे, महाराजांच्या काळातले तळ आहे. अजून पण इथं स्वच्छ पाणी आहे. आणि हा झेंडा आपला भगवा झेंडा महाराजांचा. वेणी जरा. चला, आम्ही वरती जातो. आम्हाला गायडन्स देताना आम्हाला सांगा कसं चढायचं आता वरती. मराठी बोल.
एका दुसऱ्याला धीर देताना चढायचं, एका दुसऱ्याला सपोर्ट देताना.
भाई लोकांचा सपोर्ट.
मोरया. देवाच्या कृपेने आम्ही सगळे, देवाच्या भरोश्यावर राहून आम्ही सगळे वरती चढतोय. देवाच्या कृपेने हे सगळं होत आहे, कारण की finally we believe only God's plan.
चला, आता आम्ही शिड्या चढतोय.
And finally we believe only God's plan.
तर चला.
Always watching.
अरे गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, आई सोंदाई मातेचा. सगळे चढतात आता वरती.
प्रथम कुठे गेला रे?
दोघं खाली थांबले.
ते बघ आले डोगेश आला म्हणजे मानव पण आला. बघा येतात ते.
अशा प्रकारे दुर्गा सोंदाईचं मंदिर इथं वरती आहे आणि आम्ही ऑलमोस्ट पोचलोय. आणि भाई लोकांचा सपोर्ट.
शिवाजी महाराज की जय भवानी!
जय! जय शिवाजी!
गणपती बाप्पा मंगल मूर्ती लालबागच्या राजाचा मुंबईच्या राजाचा गणेश मार्गच्या राजाचा
मोरया! मोरया! विजय असो! विजय असो! विजय असो!
बाकी लोक.
आणि हा व्ह्यू.
ये प्रथम किधर है? ये प्रथम किधर है, प्रथम?
This is the view.
सकाळपासून.
We finally do it. आता वरती वरती मंदिर आहे, तर मंदिराचं दर्शन घेतो आई सोंदाई देवीचं. आम्ही लोकांनी आता शूज वगैरे काढून मंदिरात चाललोय. मंदिर म्हणजे ओपनमध्ये आईची मूर्ती आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. आणि खूप माझा त्राससुद्धा झालेला, पण मी चढलो. आई गोंदाई देवी, आपले महाराज आपल्यासोबत आहेत, हिंमत दिली त्यांनी आणि फायनली वरती आलोय. आहे अशा प्रकारे आईचं मंदिर आणि हा व्ह्यू. आणि पहिला येणारा मीच आहे. मी जरा माझा प्रॉब्लेम झालेला म्हणून मी खाली थांबलेलो, पण मी पहिला मी आलो आणि दुसरा हा आला. आम्ही पार तिकडून आलो. काय नाही, देवी आपल्या सोबत आहे म्हणून मी हा ट्रॅक पार केला. तर आम्हाला खाली पण उतरायचं आहे, तर तुम्ही बघा आता इथला व्ह्यू. बाय.
हा बे, चल जरा बघ तो बघ, त्याला बघ. चल ना, त्या नदीत पण जाऊन ये ना.
चालू आहे.
हा, चालू आहे.
हे कुरकुरे वगैरे पण आणलंय आणि मस्त आता इथं पार्टी चालू आहे, कुरकुरे पार्टी. आणि बघा, कोंबडी, कुत्रे सगळे आपल्यासोबत आहेत. आता आम्ही इथे एक तासभर थांबणार आहे आणि मग आम्ही इथून निघणार आहे. मग तुम्हाला दाखवतो आमचा खूप चांगल्या प्रकारे माझा एक्सपिरियन्स होता, फर्स्ट टाइम होता, थोडं प्रॉब्लेम झाला पण ओके.
ले अभी.
चला, आता मी खातो आणि भेटतो. मानव, काय बोलायचं आहे? खा.
आम्ही लोक वरती येऊन थम्सअप पितोय बघा. आता जरा इथं आम्ही थांबू, तासभर थांबू आणि मग आम्ही हे बघा बॅगा घेऊन आले आणि मग आम्ही निघू इथून.
मानव आया, मेरे को लगा नहीं आता ये.
हा व्ह्यूसाठी आम्ही आलेलो. आता आम्ही हा ट्रॅकिंग इथं आम्ही समाप्त करतोय आणि आता आम्ही खाली उतरतोय. खूप चांगला इथं एक्सपिरियन्स आहे ओव्हरऑल आणि हा व्ह्यू पण खूप चांगला आहे. तर हे काय राहिलं नाही, बघून घ्या सगळं. तर चला मग खाली उतरतो आणि मग भेटतो. खूप चांगला होता. आता बघू आम्ही खाली पण उतरतो. चला मग भेटूया. तर गाईस आम्ही तरी अर्ध्यापर्यंत आलोय खाली. दुखापत एकाला झाली
जसं ना शाळेतल्या दोस्त लोकांना मदत करावं लागतं.
ते साफ करणार जिथे लागले ते.
आणि आपल्या मित्रांनी मेडिकेट वगैरे सगळं आणलं.
मला माहिती होतं अण्णा. मेडिकेट आणलंय सगळं अवेलेबल आहे माझ्या बॅगमध्ये, बँडेज बँडेज सगळं.
सो मित्रांनो, आता या ट्रेकिंगचा मेन रोल आपल्या मानव संपानी निभावलेला आहे. बँडेज घेऊन आला आपला मित्र. धन्यवाद भावा.
मदतीचा हात देण्याचा माझं एक कारण होतं.
मग चला आता जरा अजून खाली जाऊ, मग भेटूया.
चलो.
तर गाईस आता आम्ही गडावरून खाली उतरत होतो 8 ते 8. तर आम्हाला इथे काकी आजी भेटल्यात, तर लिंबू पाणी मॅगी वगैरे बनवून देतात आणि आम्ही खूप थकलोय.
तो भी टेंशन, इधर बैठने से डर लग रहा है यार.
आम्ही कुरकुरे वगैरे घेऊन गेलेलो पण ते आमचं संपलं, पाणी वगैरे सगळं संपलंय.
क्या हो गया बे?
तर आता आम्ही लिंबू पाणी पितो आणि मग आता आपल्याला काय एक 10 ते 15 मिनिटं लागतील खाली उतरायला. त्याला भेटू पुढे.
देखो और एक ब्लॉगर आ गया.
आम्ही हा डोंगर चढून उतरलोय. तर फायनली आता आम्ही हा डोंगर चढून उतरलोय. तर बघा घामाघूम झालो, तुम्ही बघू शकता. बहुतेक उन्हामुळे मी काळाच असेल आणि ऑलरेडी त्यात मी काळा आहे, असं काय ना, आपण गोर आहे. तर इथं आम्ही परत थांबलो, तिथं लिंबू पाणी पिलं. आता आम्ही खाली आलोय पायथ्याशी. मग जरा आम्ही इथे काहीतरी पाणी बिणी घेतोय.
इधर महंगा मिलता है,
ये वाले दे रहा हूँ.
इधर महंगा ही मिलेगा.
लाला मुंबई नहीं है.
अबे ऊपर महंगा ही मिलेगा.
चला मग जाऊ आता आम्ही. जरा रिक्षावाल्याला फोन लावतो, ते काका येतील, मग आम्ही जातो. बाय. कारमधून चाललोय कर्जत स्टेशनला आणि भाईचा फोन राहिला तिकडेच.
हे बघा असे विसर भोळे.
पूरा ब्लॉग डिलीट किया ना अभी. अगर आर्यन ब्लॉग एकदम अच्छा नहीं डाला तो बहुत मारेंगे हम लोग.
आम्ही मागे बसलोय.
Thank you.
Welcome.
हे बघा आपले मित्र एक पुढे बसलाय, जो पुढे बसलाय तो पैसे भरणार.
मैं वीडियो भेजेगा ही नहीं, ब्लॉग हाँ बरोबर, जो आगे
शॅडो
निघालो इकडून. हे बघा साहेब, आम्हाला गाडी
बैठेगा वो पूरा शॅडो पैसे भरे.
चला गणपती बाप्पा.
भेटले.
मोरया.
काय बोलतो भाई?
आम्ही निघालो बघा, दोन दोन ब्लॉगर.
काय नाही, चालू आता घरी. Let's go to home.
मजा आ गया, मजा.
देखो देखो, vlogging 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 vlogging. आता आम्ही कर्जतवरून निघालोय. सगळे झोपले बघा, सगळे गार झालेत. फक्त हा जागा आहे प्रज्वल ब्रो, अखिल ब्रो. हे बघा, हे दोघं नवरा बायको बघा. मी पण जरा आता झोपतो, मी पण दमलोय. झोपतो तर विक्रोळीला.
जरा आता झोपून उठलाय, आताच झोपेतून उठलाय.
हा, आता बरं झोपायचं. आता विक्रोळीला जाऊन आम्ही जरा जेवतो, काहीतरी नाश्ता वगैरे करतो. हे बॅगा बिगा पाडतोय काय वरतून? सॉरी सॉरी, काय करायचं काय तुला? गाईस, फायनली आता आम्ही पोहोचलोय 2 तासानंतर विक्रोळीला. एवढ्या सुकून भेटतंय ना ट्रेनमध्ये प्रवास करून करून. हे बघा, कैसा था ब्रो एक्सपिरियन्स?
भाई, मजा आ गया भाई.
आवाज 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 करो. तर आता आम्ही चाललोय जरा काहीतरी खायला, तर तिकडे जाऊन भेटतो तुम्हाला. वरून येऊन इथं चायनीज खायला आलोय. माझा संपलंय, हा भावाचा संपलं नाही, तो भाऊ खातोय अजून पण, भावाचा पण संपवलंय. तिकडे पण बसलेत. आता केक कापायचा आपल्याला, या भाईचा birthday.
Belated happy birthday.
मग चला, केक कापताना मग ह्या ब्लॉगला एंड करतो. हे चला, 1 2 3 start. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Panya, happy birthday to you, may God junior. अभी चलो घर पे.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you. डॉनला.
तो गाईस, आता आमचं जेवण वगैरे, केक कटिंग वगैरे सगळं झालंय. तर आता आम्ही चाललोय घरी. तर आमचा खूप चांगला असा एक्सपिरियन्स होता ट्रॅकिंगचा हे सगळ्यांचा. तर आम्ही फर्स्ट टाइम गेलो ट्रॅकिंगला, तर चांगला एक्सपिरियन्स होता. तर आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत stay tune, bye, good night.